की व्यवहारात सुद्धा व्यवहारात सुद्धा द्वैत हे दुःखाला कारण होतं, तर परमार्थात कैमुतिक न्यायाने ते दुःखाचाच विस्तार करील, याला हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. म्हणून मनुष्यानं काय आपण साधना करतो, खूप रात्रंदिवस करतो, त्यापेक्षा ही साधना आपल्याला अनेकत्वाकडून एकत्वाकडे नेते का एकत्वातून अनेकत्वाचा विस्तार करते. असं कोणतंही साधन असलं, ते तंत्रशास्त्राचं असो नाही तर वेदाचं असो नाही तर लोकव्यवहारातलं असो, ते आपल्याला दुःखानेच गांजणार आहे, आहे की नाही? ज्या अर्थी दररोज देवाने आपल्याला दिलेली एक अवस्था आहे की दररोज देव आपल्याला झोपी लावतो आणि सगळ्या जगाला विसरायला लावतो ऐक्य आणि ऐक्याची अनुभूती करून देतो. साचाची पडती वेरा जरी न येता स्वप्न जागरा तरी ब्रह्मभाव साचोकारा म्हणून येता, अशी खरी स्थिती आहे. आणि ह्या स्थितीत जर आपण अनेकत्वाचा विस्तार करीत असतो, मला हे ज्ञान आहे, मला गायन येतं पण वादन नाही, आहे की नाही? वादन येतं पण सगळं असलं त्या कीर्तनकाराने हात केला की लगेच आपला पखवाज बंद करावा लागतो. हे ज्ञान नाही तर दुसरं ज्ञान, असे अनेक ज्ञानं मिळावं वाटतात आणि अनेक ज्ञानापासून सुखी होऊ असा भ्रम वाटतो, पण ही सगळी ज्ञानं कधी उपयोगाला येत नाही. ब्रह्मविद्या आहे, ही ब्रह्मविद्या नसतील आणि इतर विद्या असल्या तर आईशी वि-, नेदी चित्ता शांती ऐशी विद्या काशाला. जी चित्ता आपल्याला, जी आपल्या चित्ताला शांती मिळवून देत नाही ती काय विद्या आहे? आणि अशी विद्या कोणती आहे? केवळ ही ब्रह्मविद्या आहे.